दुपारी महाप्रसादाचा आस्वाद सर्व भाविकांनी घेतला व अल्पविश्रांतीनंतर परमपूज्य जगद्गुरू श्रींच्या सिद्धपादुकांना पुन्हा रथामध्ये विराजमान करण्यात आले आणि या वसुंधरा पायी दिंडीने पुन्हा त्याच उत्साहाने आपल्या नियोजित मार्गावर प्रस्थान केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी.
श्री गुरुदेव मंडळी, मी प्रमोद पाटील आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आपण पाहत आहात वसुंधरा पायी दिंडी दोन हजार चोवीस, जी निघाली आहे स्वस्वरूप संप्रदायाच्या मराठवाडा पीठ श्री माऊली माहेर शिमुरगावन येथून दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी. आज सात ऑक्टोबर, आज आहे या दिंडीचा नववा दिवस आणि आपण पाहत आहात आजच्या दिवसाचे हे दुसरे सत्र. चला तर मग पाहूया या वसुंधरा पायी दिंडीचा पुढचा प्रवास.
नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
ही वसुंधरा पायी दिंडी मार्गक्रमण करत असताना यामध्ये आपल्याला एक ॲम्ब्युलन्स देखील दिसते आहे. ही ॲम्ब्युलन्स म्हणजेच सर्व यात्रेकरूंसाठी फिरता दवाखाना आहे. त्यात एक तज्ज्ञ डॉक्टरांचे पथक सेवेत दाखल झाले आहेत. यामध्ये सर्व वैद्यकीय सुविधा उपलब्ध करण्यात आल्या आहे. या माध्यमातून गरजूंना तात्काळ आपत्कालीन मदत पुरवली जाणार आहे. ही ॲम्ब्युलन्स आपल्या सर्वांना इथे दिसते आहे, ती कुठली सरकारी नसून ही याच Jagadguru Narendracharya Maharaj संस्थांची जीवनदायी ॲम्ब्युलन्स सेवेचा एक भाग आहे. अर्थात गेल्या बारा वर्षांपासून सुमारे त्रेपन्न ॲम्ब्युलन्स महाराष्ट्राच्या विविध राष्ट्रीय महामार्गांवर रस्ते अपघातग्रस्तांसाठी विनामूल्य आपत्कालीन सेवा पुरवत आहेत. आतापर्यंत त्या माध्यमातून बावीस हजाराहून अधिक अपघातग्रस्तांचे प्राण वाचवण्यात आले आहेत. अशा या जीवनदायी आपत्कालीन सेवेतील एक ॲम्ब्युलन्स आता संपूर्ण दिंडी श्री क्षेत्र नाणीधामपर्यंत सुखरूप पोहोचावी या उद्देशानं यात्रेकरूंच्या सेवेत दाखल झाली आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी
पर्यावरण संरक्षणाचे संदेश देत जनजागृतीचे कार्य करत हे सर्व यात्रेकरू आज सायंकाळी Kurduwadi T point main road MHADA या ठिकाणी पोहोचले आहेत. येथे सर्व यात्रेकरूंसाठी उत्तम अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली आहे. येथे श्री नवनाथ पांडुरंग सुरवसे या भाग्यवान अन्नदात्याने या ठिकाणी अन्नदान केले. त्यांचे या कार्याबद्दल खूप खूप कौतुक.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
काय आणि किती आनंद दिसतोय या दिंडीतील यात्रेकरूंच्या चेहऱ्यावर. खरोखरच एक विलक्षण ओढ त्यांना लागली. खूप दिवसांची आतुरता आता संपली आहे आणि आज ते प्रत्यक्ष गुरुभेटीच्या मार्गावर त्या प्रवासाच्या दिशेनं प्रारंभ करत आहेत. त्यांचा पोशाख बघितला तर जिकडे तिकडे एकसारखाच बघतच राहावं अशी हे शिस्तीचं दर्शन घडवणारं हे दृश्य. त्या पोशाखावर तोही आपल्या पर्यावरण संरक्षणाबद्दलचा संदेशात्मक तसेच अनेक जनजागृतीचे संदेश, धरणी मातेचं प्रदूषण रोखण्याबद्दलचे जनजागृतीचे संदेश त्यावर वठलेले आपल्याला दिसत आहेत.
तसेच सर्व यात्रेकरूंच्या हातात ज्याप्रमाणे भजन करण्यासाठी टाळ आहेत, त्याप्रमाणे काही यात्रेकरू सप्तरंगी झेंडे देखील घेऊन दाखल झाले आहेत. त्याबरोबरच काहींच्या हातात पर्यावरण संरक्षणाचे संदेश देणारे विविध घोषवाक्य देखील आहेत. आणि हे सर्व यात्रेकरू आपल्या गुरुदेवांच्या नामस्मरणामध्ये तल्लीन होत या वसुंधरेच्या रक्षणार्थ या वसुंधरा पायी दिंडीमध्ये मार्गस्थ होताना आपल्याला दिसत आहेत.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणी जवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
ही वसुंधरा पायी दिंडी आपल्या सर्वांचं वसुंधरेच्या धरणी मातेच्या पालटलेल्या रूपाकडे लक्ष वेधण्याचं काम करत आहे. कारण आपण आता जर बघितलं तर पर्यावरणाच्या रक्षणासाठी सध्या अनेक प्रकारचे प्रकल्प सुचवले जातात. झाडे लावा, झाडे जगवा अशी मोहीम राबवली जाते. कारण वृक्षांची लागवड व जोपासना करणे हे सर्वांचे कर्तव्य आहे. मला ही पृथ्वी वाचवायची आहे, मला स्वतःला वाचवायचे आहे, मला रोगांपासून मुक्ती हवी आहे असे ठरवून प्रत्येकाने यासाठी काही उपाययोजना राबवणे आवश्यक आहे. वातावरणात विषारी द्रव्ये पसरली तर मनुष्याला काय काय भोगावे लागेल हे आयुर्वेदाने स्पष्ट सांगितलेले आहे. म्हणूनच अशी परिस्थिती भविष्यात उद्भवू नये किंवा त्याबद्दल आपण आतापासूनच उपाययोजना राबवाव्यात या उद्देशानं हे यात्रेकरू आपल्या सर्वांना पर्यावरण संरक्षणाच्या दृष्टीनं जनजागृती करण्याचं काम करत हे मार्गस्थ होताना दिसत आहेत.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
दिंडी अतिशय शिस्तबद्ध आणि नियोजनपूर्वक मार्गस्थ होताना आपण पाहत आहात. खरोखरच दिंडीचे सकाळचा चहापान असेल, सकाळचा नाश्ता असेल, दुपारचा महाप्रसाद व तेथे विश्रांती, पुन्हा पुढील मार्गाने प्रस्थान, त्यानंतर काही वेळानंतर चहापान असेल, सायंकाळी मुक्कामाच्या ठिकाणी महाप्रसाद असेल, विविध नियोजन असेल, अतिशय व्यवस्थितरित्या यात्रेकरूंच्या शारीरिक स्वास्थ्य उत्तम राहावं म्हणूनच संपूर्ण दिनचर्या अगदी काळजीपूर्वक प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. आणि खरोखरच या दिंडीचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण या दिंडीमध्ये असणाऱ्या सर्व यात्रेकरूंचं वेळोवेळी सूत्रबद्ध मांडणीने त्यांना एकत्रित गुंफले गेले आहे. कारण सर्व यात्रेकरूंची ऑनलाईन स्वरूपात वेळच्या वेळी दिवसातून किमान चार वेळा सेल्फी घेऊन हजेरी देखील घेण्यात येते, जेणेकरून सर्वजण उपस्थित आहेत की नाही. त्याबरोबरच प्रत्येक यात्रेकरूंची आरोग्याची योग्य ती काळजी दिंडी प्रशासनास वैयक्तिक पातळीवर नियमित घेता यावी यासाठी हे नियोजन करण्यात आले आहे.
वासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ
ही वसुंधरा पायी दिंडी सायंकाळी आपल्या आता नियोजित मुक्कामाच्या ठिकाणी अर्थात आदिलक्ष्मी मंगल कार्यालय, कुर्डवाडी, जिल्हा सोलापूर या ठिकाणी पोहोचली आहे. येथे मोठ्या दिमाखदार पद्धतीने दिंडीचं स्वागत करण्यात आलं.
जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.
यानंतर येथे Jagadguru Narendracharya Maharaj संस्थानच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते परमपूज्य जगद्गुरू श्रींच्या सिद्धपादुकांचे पूजन करण्यात आले. हे षोडशोपचारे सायंकाळचे महापूजन करण्याचे सौभाग्य लाभले ते श्री विकास दामोदर काळे व श्री दिलीप दामू पवार या दोघांना. त्या दोघांनी सपत्नीक ही पूजा संपन्न केली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
तदनंतर सायंकाळची सांजारती उत्साहात संपन्न झाली आणि मग तेथे सर्वांसाठी रात्रीच्या महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. याचे भाग्यवान अन्नदाते संजीवनी सुभाष माने या ताई होत्या आणि या महाप्रसादात मिष्टान्नाचा देखील समावेश करण्यात आला होता. त्याचे भाग्यवान अन्नदाते श्री दिलीप दामू पवार हे होते. खरोखरच या भाग्यवान अन्नदात्यांचे हे कार्य महत्त्वपूर्ण, खूप पवित्र आणि कौतुकास्पद आहे.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.